केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांची नागपूरमध्ये पत्रकार परिषद झाली. यावेळी त्यांनी ठाकरे सरकारवर निशाणा साधला. दीक्षाभूमीसाठी फडणवीस सरकारनं शंभर कोटींची मंजुरी दिलेली, त्यातील चाळीस कोटी मिळाले, मात्र उद्धव ठाकरे सरकारनं उर्वरित साठ कोटी दिले नाहीत असा आरोप आठवलेंनी केला. Maharashtra त इतके खड्डे आहेत की खड्डे बुजवले तर सरकारही खड्ड्यात गेल्याशिवाय राहणार नसल्याचं ते म्हणाले. दरम्यान रामदास आठवलेंनी भाजपसोबत युती करणार असल्याचं म्हटलंय. रिपब्लिकन पक्षाचं ऐक्य व्हावं अशी माझी इच्छा आहे, मात्र रिपब्लिकन नेत्यांची तशी भूमिका दिसत नसल्यानं मी ऐक्याच्या फंदात न पडता उत्तर प्रदेश निवडणुकीत भाजपसोबत युती करत असल्याचं वक्तव्य आठवलेंनी केलं. राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रवक्ते आणि राज्याचे अल्पसंख्याक मंत्री नवाब मलिक यांनी पुन्हा एकदा एनसीबीवर निशाणा साधलाय. फ्लेचर पटेल कोण आहेत अशी विचारणा नवाब मलिकांनी केली. यासोबतच नवाब मलिक यांनी ट्विटरवर फ्लेचर पटेल यांचे एनसीबीचे अधिकारी समीर वानखेडे यांच्यासोबतचे फोटो शेअर केले आहेत. फ्लेचर पटेल आणि समीर वानखेडे यांच्यात काय संबंध आहेत अशी विचारणा नवाब मलिक यांनी केली. एनसीबीनं पंचनामे आणि कारवाई ठरवून केली असा गंभीर आरोप मलिकांनी केला आहे.